त्यांच्या गावांच्या मध्ये एक नदी होती. नदीवरच्या पुलावर ते भेटले होते. त्यांच्या गावांच्या मध्ये एक नदी होती. नदीवरच्या पुलावर ते भेटले होते. एकमेकांना दोघेही फार आवडत होते. एकमेकांना दोघेही फार आवडत होते. आळीपाळीने ते एकमेकांना पाहत होते. पहिल्या भेटीत एवढंच शक्य होतं. पहिल्या भेटीत एवढंच शक्य होतं. पुलाखालून पाणी हळूहळू वाहत होतं. संध्याकाळची रम्य वेळ होती. वातावरण प्रसन्न उत्साहवर्धक होतं. संध्याकाळची रम्य वेळ होती. वातावरण प्रसन्न उत्साहवर्धक होतं. हातात हात घेऊन ते दोघे बोलत होते. हातात हात घेऊन ते दोघे बोलत होते. जीवनाची अनेक स्वप्ने रंगवीत होते. दुसऱ्या भेटीत ते किती जवळ आले होते. दुसऱ्या भेटीत ते किती जवळ आले होते. पुलाखालून पाणी उसळत वाहत होतं. पुलाखालून पाणी उसळत वाहत होतं. अंधार बराच दाटून आला होता. वातावरण दुःखी, उदास, गंभीर होतं. अंधार बराच दाटून आला होता. वातावरण दुःखी, उदास, गंभीर होतं. तिच्या लग्नाची बातमी ती सांगत होती. त्याला मात्र अजून नोकरी लागली नव्हती. तिच्या लग्नाची बातमी ती सांगत होती. त्याला मात्र अजून नोकरी लागली नव्हती. कदाचित ही त्यांची शेवटची भेट होती. पुलाखालचं पाणी आज वाहतच नव्हतं. अनेक वर्षानंतर आज पूल खुश होता. ते दोघे आज पुन्हा पुलावर भेटले होते. अनेक वर्षानंतर आज पूल खुश होता. ते दोघे आज पुन्हा पुलावर भेटले होते. दुःख विसरण्याचं काम काळानं केलं होतं. दुःख विसरण्याचं काम काळानं केलं होतं. आपापल्या जीवनात दोघेही सुखी होते. यापुढे त्यांना भेटण्याची गरज उरली नव्हती. पुलाखालून पाणी नेहमीसारखं वाहत होतं. पुलाखालून पाणी नेहमीसारखं वाहत होतं.